नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बघा महान. नमो गजानन नमो हनुमान. गजानन म्हणे मी शिवाचा बच्चा, हनुमान म्हणे मी रामाचा शिष्या. नमो गजानन नमो हनुमान. काशींद्र देवाचा मंगबासराचा मायकाचा भंडारा लावणी कपाळाला आणि थाप मारा निंबाड्या गजा ढोलाला. सुंबरान मांडलव, सुंबरान या मांडल, बुरंगेवाडी गावाला मायकाच्या या रावळाला. कुणी हात जोडून कुणी हात या जोडून करतो देवा वंदनव, करड्या लाडीला नमन. करणी माझी माय बाब म्हणतीची एकवा, करणी माझी माय बाब म्हणतीची एकवा. हा, हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है.
बंधू बिरापाला जिंक घेतलं आणि एकवा मायवा चिंचणेश्वर नगराला निघून आल्या त्या टायमाला.
निघून आल्यानंतर त्यावेळेला पेटायला लागला होता गुंच मात्र आता घालायला.
अरे झिऱ्या मिऱ्या पाऊस लागला होता पडायला, जावळाचा बंधू बिरापा होता संगतीला. आणि या चिंचणी चंदनगिरी नगराला मंदनगिरी चिंचणेश्वर नगराला आली होती मायवा त्या टायमाला.
निघून जशी आली त्यावेळेला एवढ्याच मातेला लागली होती तेव्हा विचार मात्र आता करण्याला.
झाडा झुडा अनुसा दिवस गेला कनुसा, तिन्ही सांजवेळा झिऱ्या मिऱ्या पाऊस लागला पडायला. आणि आता जावळाचा बाळ संकट आहे, आपण राहायचं तर कुठं?
होय.
म्हणून गावाच्या मधाला गावाबाहेरल्या बाजूला एक वाडा कुणाचा दिसला मायवाला.
आणि एवढ्या मातेला नेत्री दिसला त्यावेळेला वाडा, त्या हिराबाई वाणीचा वाडा होता त्या टायमाला.
हिराबाय वाननी जावे वाडा तिला दिसला वे, हिराबाय वाननी जावे वाडा तिला आता दिसला वे. करणे माझी व माय बाबा दरवाजाच्या तोंडाला वे, आजे आजे म्हणून व हाक होती आता भारी तव. बाबा ह्या हिराबाई आजीला हाक या मायवानं दरवाजाच्या तोंडाला उभा राहून हाक मारली.
हो. आजी आजी लागली होती म्हणाला, हया का लागली मारायला. एवढ्या मातेला हिराबाईची त्या टायमाला पळत धावत निघून आली दरवाजाच्या तोंडाला लागली होती मात्र आता नेत्राने बघायला.
मायवा लागली म्हणायला जावळाचा बंधू बिराप्पा बाळ आहे आमच्या संगतीला, आजे रातच्या रात वरती राहतो तुझ्या बाहेरल्या सोप्याला जागा द्या मला.
एवढं म्हणून त्या वेळेला लागली होती आजीला मायवा बोलायला. पण आजीला लागली होती कशी सांगायच्या वेळेला का
आजी म्हणली जागा देऊन जागा बसायची पाळी मला काय चालणार नाही बाई म्हणली, माझ्या वाड्यात काय तुम्ही राहू नका सांग आहे का नाही.
होय होय बरोबर आहे.
नवल मोठे जाण कानोबा नवल मोठे जाना, हा नवल मोठे जाण कानोबा नवल मोठे जाना, आणि तुमच्या तुम्ही जाना खुणा, तुमच्या तुम्ही जाना खुणा, हा तुमच्या तुम्ही जाना खुणा व तुमच्या तुम्ही जाना खुणा. हे नवल मोठे जाण कानोबा नवल मोठे जाना, कसं आहे हे नवल आहे आणि अंतरंगातल्या खुणा जाणाय सांगितले.
बरोबर आहे.
जसं की मगापासून प्रश्नानं उत्तर चालू होतं, ही देहावरलं सगळं आहे. नाथाच्या घरची उलटीचं खुण, पाण्याला मोठी लागली तहान, तहान माणसाला लागते का पाण्याला?
माणसाला लागत.
पण नाथ बाबा काय म्हणले, पाण्याला मोठी लागली तहान, आत घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले बांधून, वळचणीचे पाणी आड्याला गेले. आड्याचं पाणी वळचणीला येतं का वळचणीचं पाणी आड्याला जात? आहे का नाही? एकवीस स्वर्गाच्या पातारी, स्वर्गाच्या पातारी, स्वर्गाच्या पातारी, स्वर्गाच्या पातारी, एकवीस स्वर्गाच्या पातारी, स्वर्गाच्या पातारी, स्वर्गाच्या पातारी, एकवीस स्वर्गाच्या पातारी, एकवीस स्वर्गाच्या पातारी. मळा केला तळ्यावरी, वाफे ओढले चारण बीज पेरी तो सुकुमारे, दोन बाजूला दोन विहिरीनी एकटाच मोठ धरी.
शाबास.
आहे का नाही?
बरोबर आहे.
फुला आद्या गुंपिला तुरा याचा सांग कसा आहे. हे नाताने जेवढं उलट सांगितलंय ते सुलट करून द्यायला फक्त गुरु आपल्याला असतो. बरोबर आहे का? हे नाथ महाराजांनी दोन माणसं भजनाला येणार, कीर्तनाला येणार, प्रवचनाला येणार म्हणताना उलट्या मार्गाने सांगायचं, म्हणजे माणसाला ती सवच करून सोंगाच्या माध्यमातून पटवून सांगायचं आणि जेणेकरून माणसाची भक्तीकडे ओढ निर्माण झाली पाहिजे, असं नाथ बाबांनी केलं. एका विद्वानाने कुत्रे खाजले आणि ते नवल देखिले, ओस गावाचा मारुती त्याचा बाप चोऱ्या करी दिन रात्री, त्याशी पंचांग सांगतीन गावच्या कुलकर्ण्याशी भीती. ह्याचा अर्थ कसा आहे? ओस गावचा मारुती, आता तुम्ही म्हणणारा मारुती म्हणजे ब्रह्मचारी आहे आणि त्याचा बाप चोऱ्या करतोय म्हणजे ओस गावचा मारुती म्हणजे या दश इंद्रियापैकी मनरूपी मारुती आहे आणि त्याचा बाप म्हणजे चित्त चोऱ्या करतोय. एखाद्याची गाडी बघितली की ते मलाच पाहिजे, एखाद्याचा आणि काय बघितली ती मलाच पाहिजे. माणसाचं चित्त चोऱ्या करत. तयाशी पंचांग सांगते आणि गावच्या कुलकर्ण्याची भीती कुठे मसन वाटतात, कोण कसं काढीला वर सांगता येत नाही, म्हणून या देहगावाला भीती असते, है का नाही?
बरोबर आहे.
देहगावाला काय असते?
भीती असते.
म्हणून साधू संतांनी म्हणलंय, अरे तमाशा संता घरी का निर्गुण पुरी, तमाशा संता घरी का निर्गुण पुरी, तमाशा संता घरी का निर्गुण पुरी, तमाशा संता घरी का निर्गुण.
हा तमाशा संता घरी का निर्गुणपुरी, तमाशा संता घरी का निर्गुणपुरी, तमाशा संता घरी का निर्गुणपुरी, तमाशा संता घरी का निर्गुणपुरी. गावाखालती एक बाबळ, खाली शेंडावरती मुळे, आहे का नाही? हे सगळं देहावरच रचलं. नाथबाबांनी वेगळं काय केलेलं नाही. गावाखालती एक बाबळ, त्याचा खाली शेंडानी वरती मुळ, म्हणजे गर्भात रचना होताना अगोदर इट्टकुर तयार होत. म्हणजे कसं आहे, चिंचेच्या पानावर देवळ रचलेलं आधी कळसण मग पायाला, अशातलं ती गणित आहे. म्हणून गुरु असावा पाठीमागे उभा, शिष्याला शोभा, जिंकविल सभा याच समयाला. तुमची आमची आज जमली या जोड, करू गान हे देवीच गोड. तुमची आमची या जमली आज जोड, करू गान हे देवीच गोड. गंग्याला महापूर, त्यात बुडून गेले अंबर, चंद्र सूर्य देखता देखता हिंडू लागली पाच पोर. अहो गंगेला महापूर कधी येईल का? आणि जरी आलाच तरी सगळं अंबर वाहून जाईल का?
नाही.
नाथ महाराज कशासाठी म्हणले, अरे पापाचा घडा भरला की त्याचा प्रलय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पापांती प्रलय नक्की आहे. अहंकार, पाप, क्रूर भावना, द्वेषात्मक भावना ही कोणीच करू नये कोणाशी. म्हणून नाथ महाराज म्हणले, गंग्याला महापूर, ही काया आहे का नाही काया, हिला गंगा म्हणले. आणि तिला जर महापूर आला, राजा रावणाला सुद्धा गर्व आला, सुट्टीच नाही. अहो 14 चौघड्याचं राज्य गेलं. तसं जर या देहाला कायेला जर महापूर आला तर अंबर बुडून गेल्याशिवाय राहणार. हे नवल मोठे जाण कानोबा, नवल मोठे जाना, नवल मोठे जाण कानोबा, नवल मोठे जाण. हा तुमच्या तुम्ही धाना खुणा रे, तुमच्या तुम्ही धाना खुणा.
तुमच्या तुम्ही झाला खुनार, तुमच्या तुम्ही झाला. बाबा या आजीच्या वाड्यात रातच्या रात राहायला तिनं जागा, पण आजी म्हणली रातच्या रात राहायचं आणि दिवस उजडायच्या आधी तुम्ही वाटला लागायचं.
हो दिला लागायचं.
रात्री राहिली तर पण या नवल्या बिराप्पा खेळ करता राहिला. या देवाने काय केले, मावाची पत्रिका निर्माण केली तांब्याची, आणि तो सगळा वाहण्याचा वाडा मायवाच्या नावचा लिहून ठेवला आणि पाठीमागल्या बाजूला गडी गौंड्याचा हिशेब सुद्धा लिहिला होता देवानं. असा यो कर्नाटके बिराप्पा आहे. आणि खून कशी सांगितली, आणि भागल्यात बाजूला बाजूला दुधवळा दह्यान धबीव, आ मोरल्या या बाजूला बाजूला उभी आडवी गल्ली या गल्ली बिव, आणि उजव्याचा हाताला हाताला देसाव्याचा वाला हाय बघा किव, आणि डाव्या बघा हाताला बघा बघा हाताला, ए हिरा हाय बारव करा तुम्ही खात्रीव. बाबा ह्या पत्रिकेत नमूद कसं देवाने केलं, उजव्या बाजूला देसाव्याचा वाडा, डाव्या बाजूला हिरबारव, मागल्या बाजूला दुधवळा नदी, तर पुढल्या बाजूला समोर उभी आडवी गल्ली, अशी खानखून लिवली. आणि ती पत्रिका कांबळ्याच्या गटुळ्यात मायवाच्या उशाला ठेवली आणि देव झोपी गेला. सकाळ वाडा लुटीत आजी आली बघते तर ए बायानं म्हणली उठा की
अजून उठल्या नाही सा.
जावा म्हणल्याला मायवा उठली. बंधू बिराप्पा पाठीला होता तसा बांधला आणि ते गटुळ घेतलं तर त्यातनं पत्रिका खाली पडली. मायवानं वाचली ना, मायवानं वळखलं हे नाटक सगळा कोणी केलाय तर बिरापानं केलाय. मायवा म्हणते आजे कोणाला जा म्हणतेस ग, हे वाडाच आमचा आहे. हाणून बडवून म्हातारीनं ठोठो बोंबलून घेतलं.
आधीच रात्री म्हणत होतो तुम्हाला.
होट सुजो तर म्हणली रातच्या रात राहिला असा तर तुमचा झाला बी. काय तलाट्याची गाडबीट घेतली होती सकाळ आदल्या दिवशी. तेव्हा ह्या आजीने 5 पंच बोलवून आणलं चावडीचे. पंच म्हणले ते आजी तुझी कागद, म्हणली कुण्या डुईचा वाडा आणि कुठली कागद भाड्यानं मला काय माहिती नाही. मग म्हणली ठीक आहे. मायावला म्हणले तुमची काय कागदपत्र आहेत का? मायावनं पत्रिका पुढे टाकली, पंचांनी वाचून बघितलं कायदा गाढव आहे.
कागदपत्र बोलतो या. पाच पंच म्हणलं ती वाडाच मायवाचा आहे, जे तूच बाहेर. असं सांगून पंच निघून गेले. आणि मायवा बघत्या तर ही हिराबाई वाणील गडा गडा लोळायला लागली. म्हणजे उपकार करताना अपकार घडला ना. म्हणली रातच्या रात बाया आल्या आणि माझा वाडा कॅबीज केला. आक्रोश लागले मांडायला, ध्याय मोकलून वाणीनं लागली होती रडायला. पण शेवटी माया जा सुटला मायवाला.
आणि म्हणून मायेवा लागली होती मात्र हिराबाई वाणीला बोलायच्या वेळेला.
माया का देवी अशी आहे, भगतानं मोकळ्या मनानं जर सेवा केली, भक्ती केली तर त्याचं चंदनच तुपात पोट, तुपात बोटाशी तिचे नाव जातील. पण त्या भक्तानं मोकळ्या मनानं भक्ती केली पाहिजे. स्वांग करून भक्ती केली. हौशा गौशा नवश्या भक्ताचा प्रकार तीन. जो हौशा असतोय तो जत्राला आलेला असतो. या देवाचं दर्शन घावलं तरी बी चालतंय, नाही गावलं तरी बी चालतंय, ती जत्रा बघायला आलेला असतोय.
नाही गावलो तर
आणि जो घावशा असतो तो गर्दी दिसली की चांगलं म्हणणार, कुणाची तर बंडी हाणणार,
हा किस कापू
तो हाव गौश्या. आणि जो नवश्या आहे त्याच्या पायात रगा जर पडलं चालून चालून तर त्या देवाच्या पायावर माता ठेवल्याशिवाय मागं जात पडणार नाही, तो म्हणायचा नवश्या. आणि आताच काय काय भगत वेगळंच झाले. ती पहिली जत्राला देवाला जायत होती, तर आता पाकारणी मंगळवार शुक्रवार धरायचं मग देवाला जायचं आहे का नाही? असं चालत नसतंय. जत्रा दिवशी देवाला जावं, किती बी गर्दी असू दे. आणि देव देवळात नसतो बर का, तुमच्या आमच्या देव आहे. आणि एकमेकाची सेवा केली तर देव आहे. सेवा धर्मी पुण्य आहे, सांगे सखा श्री हरी, देवांचाही देव करतो भगतांची चाकरी, देवांचाही देव करतो भगतांचा चाकरी. कसा आहे? भक्तांची चाकरी देव करतो, पण भगत त्या पावरीचा पाहिजे.
बरोबर आहे.
नाही भगतच अर्धी टाकून असला म्हणजे देव पावल का कावल? हा, म्हणून त्या मायावाला माया सुटला आणि आजीला सांगितलं, आजी रडू नको, तू आता थोड्या दिवसानं मरून जाशील, तुझं माग काय राहणार आहे का?
नाही.
तर चंद्र सूर्य असेपर्यंत तुला मान देतो म्हणले, चंद्र सूर्य असेपर्यंत तुला जीवन ठेवतो. तर कसं 18 पगड जातीचं भगत येतील चिंचणीला, आणि पहिला पाय धुळीचा नारळ फोडतील तुला, आणि मग येतील दर्शनात मला, आणि सोमवार हा नया मांडल, सोमवार हा नया मांडल.
अरे करणी माझी या मायवा लागली तिथं नांदायला. आणि असं भगत जाते ती चिंचणीला जर घोड बैल सजीव प्राणी कोणी बी संकट असू दे, त्याच्या सगळं पायदूरचा नारळ द्यायला लागतोय, त्याशिवाय ती जत्रा मान्य नाही.
नाही.
असंही देवीचं महात्म्य आहे. म्हणून तुमच्याकडे पैसा अडका काय नसला तर देवाला तसलं काय लागत नाही. देवाला फक्त काय पाहिजे?
भाव, भक्ती भाव.
भाव पाहिजे. देवा भावाचा भावाचा नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा. आणि हे सगळं सोडून दिलं सा, कुठल्याही देवाला पाया पडला नाही सा तरी चालेल, पण तुमच्या आई वडिलाच्या पाया पडा. देवाच्या बाण तुमचं काम ऐकलं पाहिजे. शास्त्राला धरून तुम्हाला लिहून देतो. भूमेर्गरीशी माता स्वर्गात उच्चतर पिता, म्हणजे भूमीपेक्षा थोडा आपली आई आहे आणि स्वर्गाच्या दुपटीच्या ताकदीचा बाप आहे.
बाप
तुम्ही जर बुट्टीभर सोनं घेऊन देवाच्या उरावर नाचला असाल तरी देव तुम्हाला प्रसन्न होणार नाही.
नाही.
फक्त आई बापाच्या पाया पडा. कारण का, हिंदीत एक गाणं आहे, कभी प्यासी को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. मैं तो मंदिर गया पूजा रात की, पूजा करते हुए ये ख्याल आ गया, मैंने माँ बाप की सेवा की नहीं, फिर भी मंदिर में जाने से क्या फायदा. तुम्ही किती जर काय केलं असाल तर आई बापा पुढे सगळं शून्य. तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे माय बाप अवघी देवाचे स्वरूप, कशाला जाता लांब दूर, तुमच्या घरात पंढरपूर. पण आपण सगळं सोडतोय, पण त्याला लावून तिकडच जाणार, सुट्टी नाही. घरातनं बाहेर पडले की आईला शिवाय देतोय, बाळाला रट्ट देतोय, पण देवाला आधी फुडल्या तोंडाला. असं करून चालणार नाही. जमल तेवढी भक्ती करा, देवाचं नाव घेता येईल तितकं या, आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या आई बापाची सेवा अरे सुंबरान हे मांडल भलग माझ्या डिंबाड्या, अरे माझ्या येलूर हे गावाला धर्माच्या गाण्याचा, अरे धर्माच्या गाण्याचा शिक हाय कुणाचा, अरे आरवाडी गावाचा गावाचा कोळकर कुळीचा कुळीचा, ए कोळकर कुळीचा कुळीचा, सायप्पा मामा नावाचा नावाचा ए गुरु माझ्या गावाला गावाला धर्माच्या गाण्याला गाण्याला.
करा.
घडविणारा असतो, घडणारा पाहिजे. ज्ञान देणारा असतो पण ज्ञान घेणारा पाहिजे. आपलं सोपान अर्जुन मामा मागाशी म्हणलेत का गुरु शिष्य, पण ही गोष्ट खरी आहे त्यांची. गुरु गुरुसारखा असावा आणि शिष्य बी शिष्यासारखाच असावा. गुरु म्हणावं मच्छिंद्राला आणि शिष्य म्हणावं त्या गोरक्षनाथाला. त्यांच्यासारखी गुरु शिष्य जोड अजून तयार झाली नाही आणि इथनं पुढं बी कवा होयाची नाही. कारण का एका वड्याच्या पायात एक डोळा काढून दिला असा शिष्य. आताच शिष्य बी वेगळं आणि हापा बाटले बी वेगळ्या. होय, गुरुचा मान राखत नाही, ती गुरुची मान मोडते ती, अशा पद्धतीच आहे आता. का तर ही कलियुग आहे. हा, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं.
बरोबर आहे.
लबाड दोन वेळा जेवतं, खरं म्हणता याला माणसात कसं बसायचं, गर्दी आहे मागं कसं उभं राहायचं खुर्चीच्या, ती तसंच जातोय उपास धरून घरला, आहे का नाही?
उपाशी उभा
म्हणून आज ध्यानात ठेवा, आज जेवायचं नसतं. आज सोमवती काय म्हणतात महाशिवरात्र आहे, एकादशी आहे, वर्षातल्या चार केल्या तर बास आहे, सगळ्या करू नका. माळा तुम्ही घालणार नाही त्यामुळे काय मी तुम्हाला सांगणार नाही, का तर माळाचं पथ्य लय मोठं आहे. माणसाला तीन गोष्टी जमत असल्या तर करायच्या, नाही तर करायच्या.
नाही,
स्वतःच स्वतः जगाय येत असलं तर जगायचं, नाही जगायचं दुसऱ्याच्या जीवा बांडगुळ म्हणतात तसं नको.
नाही
दुसरी गोष्ट, बायको सांभाळायला जमत असली तर लगीन करायचं, नाही तर करायचं.
करा
आणि तिसरी गोष्ट म्हणजे विठोबाची माळ पथ्य जमत असलं तर घालायची, नाहीतर त्या नादाला लागायचं नाही. तो काय रस्त्यावर थांबला नाही माळा घेऊन हे घेऊन घाल म्हणून. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. रामरस घ्या रे काला तुमची जाईल रोग पीडा. रामच का म्हणावं, बाकीचं देव नाहीत का? राम या बोलण्यात ताकद आहे. र हे अक्षर 12 कडे 27 नंबरला आहे, त्याचा काना आ हे 2 नंबरला आहे आणि म हे अक्षर 25 नंबरला आहे. बेरीज केली तर 54 येतं. किती?
54.
एकदा राम म्हणलं तर 54, दोनदा राम राम म्हणलं तर 108 महिन्याची माळ वडल्याची पुण्य तुम्हाला मला मिळतं. म्हणून पूर्वीची माणसं राम राम म्हणायची, लय दिवस जगायची. ती राम राम गेलं, नमस्कार आला. नमस्कार करून पाहुण्याला चमत्कार दाखवला, तो नमस्कार बी गेला आणि टाटा आला. टाटा काय लय दिवस राहिला नाही. टाटा गेल्यावर आता आल्या तू पण बायानी,
बाय बाय, मी पण बाय.
आता ही बी जाणार आणि नऊ चौथच काय तर आलंय.
हाय मोबाईलवर हाय.
हाय हाय का नाही कोणास पण हाय.
या अशा इकडतिकडल्या गोष्टी करून गोळा करून धनगरोच्या माध्यमातून स्त्रीभ्रूण हत्या, हुंडाबळी, साक्षरता अभियान, कलियुग, सासर माहेर, आई वडील, पाणी वाचवा देश वाचवा अशा विविध कवितावर करून आम्ही अखंड महाराष्ट्रभर दररोज समाज प्रबोधनाचं काम करतोय. कारण का गाईल त्याचा गळा, पिकवल त्याचा मळा आणि बोलल त्याचा लळा या जगाला लागतो. म्हणून पण बोलणं सात्विकतेचा असावं. सत्वगुण, रजगुण आणि तमगुण हे तीन गुण आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन आहे. 1, 2 आणि 3. प्रत्येक गोष्टीत तीन तीन आहे. पण माणसाची जात गाडी आणताना 3.5 मूर्त मागतय, म्हणजे देवापेक्षा बी श्रेष्ठ आहे आपण असं म्हणतोय. या जगात श्रेष्ठ कोण सुद्धा नाही. ज्याचं कर्म त्याच्या बरोबरच असतं. कर्म आणि साडेसाती माणसाच्या समोर चालत असती, म्हणून देवाच्या समोर जाताना नमून जावावं, त्याचं गुणगान अतिशय मोकळ्या मनानं म्हणावं. कारण का ही कला देव देऊन बी बघतो आणि एकांबर घेऊन बी बघतो. एवढं सोपं नवं. कला कोणाला बी मिळत नसती दादा, कला कोणाला पण मन मिळत नाही. ज्याला सांभाळायची ताकद आहे त्याला तो देत असतो. श्रीमंती बी कोणाला बी मिळत नसती. ज्याच्याकडे ती सांभाळायची काही पाहिजे त्यालाच ती मिळत असते. नाहीतर म्हणाय बघा, 1 लाखाचं 12,000. आता 12,000 नाही, 12,000 उराव करतील आणि तीन पाणी खेळून आहे का नाही? म्हणून हे सगळं सोडा आणि भक्ती मार्ग धरा. एवढंच आमच्या कार्यक्रमाच्या उद्देशातून तुम्हाला सांगायचं आहे. बोलण्याच्या ओघात एखादा शब्द तिरका गेला असला तर माझा मला उदार अर्थ करणारा परत करा, आणि चांगला असेल ते तुम्हाला आवडेल ते घेऊन जावा. आणि ज्ञानाची शिदोरी अखंड देशभरच तुम्ही सांगत फिरा. कारण का ज्ञान दिलं तर वाढतं आणि ज्ञान द्यायचंच नाही, तिला चिरडायचं म्हटलं तर कोणालाच काही मिळत नाही बरं का. अशी अवस्था आहे. ज्ञान एका एकापासून घेतलं पाहिजे. जसं ताक हलवून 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 जेव्हा लोण्याचं गोळ वर येत्या, तसं हे आपण घुसळून घुसळून करून त्यातनं गोळ खायला शिकलं पाहिजे. फक्त त्याला जोड कशाची पाहिजे? भगवंताच्या कृपेची. हान सुंबर हान हे मांडला उबळा हो मी रावाव, आणि उभा बघाया राहून दोन्ही हात या जोडून.